की आज आपल्याला ते माहीत नाही. इतका आनंद आपल्यामध्ये ठासून भरलेला आहे, पण आज तो आपल्याला माहीत नाही. म्हणून संतांना तो माहीत पडला. आपल्या ठिकाणी असणारा आनंद संतांना माहीत पडला आणि म्हणून त्या आनंदाला संतांनी नाव दिलं. काय? कोणी त्याला ईश्वर म्हणू लागलं त्या आनंदाला, तर कोणी त्याला देव म्हणू लागलं, कोणी त्याला चैतन्य म्हणू लागलं, कोणी त्याला दत्त म्हणू लागलं, कोणी त्याला पांडुरंग म्हणू लागलं, कोणी हरी म्हणू लागलं, कोणी विठ्ठल म्हणू लागलं. जस जसं संतांना त्या आनंदाचा अनुभव आला तस तसं संतांनी त्या आनंदाला नाव दिलं. तो आनंद आपल्याच जवळ आहे, म्हणजे तो फक्त संतांच्याकडेच होता असं नाही, तो आपल्या जवळ पण आहे, पण आज आपल्याला तो माहीत नाही. म्हणून संतांनी काय सांगितलं? तुझं आहे तुझं पासी परी तू जागा चुकलासी. आणि ही चुकलेली जागा जे दाखवतात त्यांना सद्गुरू असं म्हणतात. अहो ते सुख आपल्याच जवळ आहे, तो आनंद आपल्याच जवळ आहे, पण या सुखाच्या शोधासाठी आम्ही कुठे कुठे जातो, आहे का नाही? या आनंदाच्या शोधासाठी आम्ही कुठे कुठे जात असतो, कुठे कुठे फिरत असतो, पण तो आनंद आहे कुठं? तुझ्याच पाशी आहे. आणि म्हणून भगवंतांनी त्या आनंदाला काय म्हणलं भगवद्गीतेमध्ये? ईश्वर असं म्हणलं. काय म्हणलं? ईश्वर सर्व भूतानाम हृदयेषु अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्व भूतानि यंत्रा रूढानी मायया. की तो ईश्वर आनंद रूपानं तुमच्या आमच्या सर्वांच्या मध्ये वास करून आहे, है का नाही? भूतलावरच्या सर्व गोष्टींमध्ये तो वास करून आहे. कोण? आनंद. कशा कशामध्ये वास करून आहे? झाड, फुलं, फळ, पक्षी, नद्या, डोंगर, जलचर, भूचर, उभयचर, दगड, माती, मुंगीपासून सर्वांच्या मध्ये तो वास करून आहे. पण आज आपल्याला ओळख आहे का? आज देवाची आणि त्या आनंदाची आणि आपल्याला ओळख नाही. आणि म्हणून तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरोनी खऱ्या देवा. काय संतांनी सांगितलं की तुका म्हणे कैसे आंधळे जन. अहो तो देव आपल्या समोर आहे, पण आम्हाला दिसत नाही का? कारण त्याची आणि आमची ओळख नाही, आहे का नाही? आणि म्हणून आधी देवाची ओळखावे, मग दयाचे भजन करावे, अखंड ध्यानाची धरावे पुरुषोत्तमाचे. आणि म्हणून ही ओळख कोण करून देतं? ज्यांना संत ओळख करून देत असतात, कारण त्यांना देवाची ओळख झालेली आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज त्या आनंदाला काय म्हणतात? राम म्हणतात. ते काय म्हणतात? तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांतासी काय काम विषयावरी. ज्ञानेश्वर महाराज काय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत त्याला? राम असं म्हणतायत, है का नाही? आता एकनाथ महाराज त्या आनंदाला काय म्हणतात? एकनाथ महाराज त्या आनंदाला हरी म्हणतात. ते म्हणतात, एकनाथी हरिपाठामध्ये एक सुंदर असं चरण आहे, सत्पत्ते ब्रह्म चित्पत्ती माया, आनंदपद हरी म्हणती जया. बघा इथे सुद्धा एकनाथ महाराज काय म्हणतात त्या आनंदाला? हरी असं म्हणतात. सद्गुरू श्री वामनराव पै त्याला काय म्हणतात त्या आनंदाला? त्याला विठ्ठल म्हणतात. ते काय म्हणतात? विठ्ठल. ते म्हणतात आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल, आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल, आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल, सुखाचे आगर विठ्ठल विठ्ठल, सुखाचे आगर विठ्ठल विठ्ठल, आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल. सद्गुरू श्री वामनराव पै त्या आनंदाला काय म्हणताय? विठ्ठला म्हणतात. कोणी त्याला पांडुरंग म्हणतं, कोणी त्याला दत्त म्हणतं. तर आमचे तुकाराम महाराज त्या आनंदाला काय म्हणतात? त्या आनंदाला देव असं म्हणतात. काय म्हणतात? देव. ते एका ठिकाणी काय म्हणतात? देही असोनिया देव. बघा काय म्हणतात, देही असोनिया देव, व्रता फिरतो निर्देव, देव असे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. काय म्हणताय तुकाराम महाराज? अरे ज्या देवाला शोधायला जातोस ना तू, तो देव आहे कुठं? अरे तुझ्याच देहामध्ये आहे. कुठे काय म्हणतात? देही असोनिया देव, व्रता फिरतो निर्देव, देव असे अंतर्यामी आणि व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. अरे तो कुठे फिरतोस इकडे तिकडे? देव आहे कुठं? तुझ्याच देहामध्ये आहे. देही असोनिया देव, व्रता फिरतो निर्देव, देव असे अंतर्यामी. तो कुठं आहे? तुझ्या अंतरामध्ये आहे. बघा आता संत सांगतायत म्हणजे देव कुठे लांब आहे का? नाही, तो आपल्या सर्वांच्या अंतरामध्ये आहे. मग तुम्हाला असा प्रश्न पडेल, तो जर माझ्या अंतरामध्ये आहे, तर तो काय, त्याला कसं ओळखायचं? बघा, त्यांनी काय सांगितले, देव असे अंतर्यामी, तो आपल्या अंतरात आहे आणि तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय म्हणत असतो आपल्या अंतरामध्ये बसून? मी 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 असा म्हणत असतो. कोण? परमेश्वर म्हणत असतो. कोण म्हणत असतो? परमेश्वर. काय म्हणत असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत? मी मी म्हणत असतो. पण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती वेळा मी मी म्हणतो? तरी एकदा तरी आम्हाला देवाची ओळख होती का? तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा स्वामी आमच्यामध्ये मी रूपानं वास करून असतो. कशानं? कशा रूपानं? मी रूपानं. पण आम्ही त्याला ओळखतो का? आधी देवासी ओळखावे मग तयाचे भजन करावे. तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा स्वामी मी रूपानं आपल्यामध्ये वास करून आहे, पण आम्ही त्याला ओळखत नाही. बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही किती वेळा मी मी म्हणतो? मी उठलो, मी उठले. आम्ही म्हणजे कोण? स्वामी. अनंत कोटी ब्रह्मांडाचा स्वामी आपल्या ठिकाणी मी म्हणत असतो. मग तो विठ्ठल, तो स्वामी आपल्या ठिकाणी मी म्हणत असतो. पण आपल्याला एकदा तरी आठवतं का सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी उठलो, विठ्ठल उठला असं आपल्या मनामध्ये येतं का? स्वामी उठले असं मनामध्ये येतं का? नाही येत. मग आपल्याला काय वाटतं? मी उठलो असं आपल्या अहंकारानं येतं ना मनामध्ये. मी जेवण बनवलं, कोणी बनवलं? आपण काय म्हणतो? मी जेवण बनवलं, मी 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 जेवण बनवलं. नाही, जेवण कोणी बनवलं? विठ्ठलानं बनवलं. कारण त्या मीच्या ठिकाणी विठ्ठल किंवा स्वामी म्हणा, जे काय तुम्हाला देवाचं नाव ठेवायचं ते ठेवा त्या मीच्या ठिकाणी. आणि असं जर तुमचं स्मरण होऊ लागलं दिवसभर तर काय होईल बघा, प्रत्येक ठिकाणी मीच्या ठिकाणी मी जेवण बनवलं, मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो, म्हणजे काय झालं? आपण सतत देवाच्या स्मरणात राहू. आज आम्ही देवाच्या विस्मरणात आहोत. जेवण कोण बनवतं? विठ्ठल बनवत असतो, स्वामी बनवत असतो. काम कोण करत असतो? विठ्ठल करत असतो, स्वामी करत असतो. पण त्याचा हे कोण घेतो? आम्ही घेतो, आहे का नाही? म्हणून चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नका. माणसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणू नये. विश्वाचे जे पान हले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कुठे? तुका म्हणे विठो भरला सभाई, मग उणे काही चराचरे. त्याला जर आम्ही उणे केलं तर काहीच होत नाही. म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या ज्या वेळेला मी मी आपण म्हणतो त्या त्या वेळेला आपल्याला देवाचं स्मरण झालं पाहिजे. कुणाचं स्मरण झालं पाहिजे? देव असे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थनामी. नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी. बघा, ते कस्तुरी मृग असतं ना, कस्तुरी मृग, त्याच्या नाभीमध्ये कस्तुरी असते, त्याचा सुवास अख्ख्या अख्ख्या जंगलामध्ये दरवळत असतो. पण त्या हरणाला माहित नसतं की तो सुवास येतोय कुठून.